जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भात शेतीची संपूर्ण प्रक्रिया, म्हणजेच जमिनीच्या तयारीपासून ते कापणीपर्यंत. जर योग्य पद्धतीने शेती केल्यास उत्पादनातही वाढ होते आणि नफाही देखील वाढतो. चला तर मग मित्रांनो, बघूया भात शेती कशी करावी. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत जमिनीची तयारी कशी असावी. तर म्हणजेच भात लागवडीसाठी मध्यम ते भा भारी काळी जमीन किंवा चिकणमातीची जमीन असावी. सर्वप्रथम शेतात खोल नांगरणी करा. त्यानंतर दोन तीन वेळा कुळवणी करून जमीन भुसभुशीत करा. त्यानंतर पावसाळ्यापूर्वी शेतात पाणी साचेल अशी समतोल व्यवस्था करा. तसेच आपण इथे बघणार आहोत बियाणांची निवड व प्रक्रिया ही कशी असावी. त्यासाठी उच्च उत्पादन देणाऱ्या जातीच निवडा, जसे की पी आर एकशे सव्वीस, I R चौसष्ट आणि स्थानिक हवामानाला अनुरूप जाती निवडा. म्हणजेच बियाणे पेरण्यापूर्वी चोवीस तास पाण्यात भिजवा आणि नंतर सावलीत वाळवा. तसेच बुरशीजन्य रोग टाळण्यासाठी ट्रायकोडर्मा किंवा कार्बेन्डाझिमने बियाणांची प्रक्रिया करा. त्यासाठी आपण बघणार आहोत रोपवाटिका कशी असावी किंवा ती कशी तयार करावी. सगळ्यात अगोदर म्हणजेच हे बघूया की एक गुंठा रोपवाटिका रोपवाटिका सुमारे एक एकर लागवडीसाठी पुरेशी असते. त्यासाठी सेंद्रिय खत मिसळून भुसभुशीत बेड तयार करा. भिजवलेले बियाणे पसरवून हलक्या मात हाताने मातीने झाका. त्यानंतर दहा ते पंधरा दिवसात रोपे तयार होतात. त्यानंतर भात शेतीची लागवड बघूयात. चला तर मग मान्सून सुरू झाल्यावर किंवा पाणी उपलब्ध झाल्यावर सोपे सोपे रोपे वीस पंचवीस दिवसाचे झाल्यावर मुख्य शेतात लावा. मग दोन रोपाची एक जोडी म्हणजेच वीस बाय पंधरा सेमी अंतरावर लावा. लागवड सकाळी किंवा संध्याकाळीच करा. त्यासाठी पाणी व्यवस्थापन हे अशा प्रकारे असावे, म्हणजेच भातासाठी पाण्याची गरज जास्त असते. लागवडीनंतर दोन तीन दिवसानंतर पाणी द्या. शेतात पाच ते सात सेंटीमीटर पाण्याची पातळी कायम ठेवा. फुलोरा व दाणे भरताना पाण्याची विशेष काळजी घ्या. तसेच आपण बघणार आहोत भात शेतीसाठी खते व कीड नियंत्रण कसे असावे. यामध्ये येतं म्हणजेच शेणखत, कंपोस्ट किंवा निंबोळी खत वापरा. रासायनिक खतामध्ये urea, D A P, potash यांचे संतुलित प्रमाण वापरा. तसेच कीड व रोगांपासून संरक्षणासाठी वेळोवेळी शेतीचे निरीक्षण करा. तसेच बुरशी, तांबोरा, खोडकिडा यावर योग्य कीटकनाशकाची फवारणी करावी. तसेच आपण बघूयात की भात शेतीची कापणी व साठवणूक याबद्दल थोडीशी माहिती. तर मित्रांनो, धान्य पंच्याऐंशी ते शंभर दिवसात तयार होते. पाने पिवळी पडू लागल्यावर कापणी करा करायची वेळ आली असं समजायचं. कापणीनंतर धान्य उन्हात वाळवा आणि योग्य प्रकारे साठवणूक करा.
मित्रांनो, हे सगळं करण्यासाठी करण्याच्या अगोदर आपल्याला मातीचे परीक्षण करणे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर ते म्हणजे शेती सुरू करण्यापूर् करण्यापूर्वी मातीचे परीक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे जमिनीत कोणते पोषक घटक कमी आहेत हे समजते आणि योग्य खत व्यवस्थापनातही आपल्याला मदत होते. तसेच मित्रांनो, काय घ्यावयाची काळजी म्हणजेच रासायनिक खतांचा अतिरेक टाळा. त्याऐवजी गांडूळ खत, निंबोळी खत, जीवामृत, दशपर्णी अर्क यांचा वापर करा. यामुळे मातीची सुपीकताही टिकते आणि उत्पादनही टिकाऊ होते. या शेतीसाठी आपण काही यांत्रिकीकरणाचाही वापर करू शकतो. म्हणजे श्रम व वेळ वाचवण्यासाठी यंत्राचा वापर करणंही गरजेचं आहे. म्हणजे जसं की ट्रान्सप्ला ट्रान्सप्लांटर, पॉवर विडर, थ्रेशर अशा प्रकारे काही यंत्र आहेत ज्याचा आपण व्यवस्थितरित्या उपयोग करून त्याचा आपण चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकतो. तसेच सरकारकडून अनुदानावरही काही यंत्रे उपलब्ध होतात, याचीही माहिती घ्यावी. तसेच मित्रांनो, आपण बघणार आहोत की आपल्याला या पिकासाठी काही पीक विमा व सरकारी योजना आहेत, त्याची थोडक्यात माहिती बघूयात. म्हणजेच पिकांचे नुकसान टाळण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा घ्या. शेतकरी सन्मान निधी, खत अनुदान, सिंचन योजना यांचाही लाभ आपण घेऊ शकतो. तसेच आपण बघणार आहोत की मूल्यवर्धन व त्याच्या काही प्रक्रिया. म्हणजेच धान्याचे मूल्यवर्धन करून जसे की ब्राऊन राईस, ऑर्गॅनिक राईस अशा प्रकारे पॅकिंग करून थेट बाजारात आपण विक्री करू शकतो. यामुळे आपल्याला नफाही चांगल्या प्रमाणात भेटतो. तर थोडक्यात बघूयात की थेट विक्री व मार्केटिंग याबद्दलचं. म्हणजेच मंडीत विक्रीऐवजी थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला चांगला चांगला फायदा होईल. तसेच एफ पी ओ, शेतकरी उत्पादक गट किंवा गट किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मचाही आपण वापर करू शकतो. या पद्धती वापरल्याने आपल्याला थेट विक्री केल्यामुळे चांगल्यात चांगला नफाही मिळू शकतो. तसेच शेतीसाठी आपल्याला काही प्रशिक्षण मिळण्यासाठी व डिजिटल साधनांचा उपयोग घेण्यासाठी आपण शेतीत नवनवीन तंत्र शिकण्या शिकण्यासाठी कृषी विद्यापीठे किंवा कृषी विभागाचे प्रशिक्षण शिबिरही तर शिबिरही घेऊ शकतो. तसेच विक्री विक्रीपूर्वी आपल्याला काही प्रकारे काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे धान्य योग्य प्रकारे वाळवून, स्वच्छ करून, ओलावा कमी करून साठवू शकतो. म्हणजेच बुरशी व कीटक कीटकांपासून संरक्षणासाठी हवाबंद गोदामातही ठेवू शकतो, जेणेकरून आपलं उत्पादन हे जास्त काळासाठी टिकाऊ राहील व आपल्याला ते उपयोगात येईल. तसेच मित्रांनो, खते, कीटकनाशके, पाणी खर्च आणि उत्पादन यांची जर आपण नोंद ठेवली तर यामुळे आपल्याला पुढील हंगामातही याचे नियोजन सोपे जाते व आपल्याला कमी कष्टामध्ये चांगल्या प्रकारचे उत्पादनही मिळू शकते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भात शेती ही मेहनतीची शेती आहे, पण योग्य नियोजन, आधुनिक तंत्रज्ञान आणि सरकारी योजनांचा लाभ घेतल्यास ती अत्यंत फायदेशीर ठरते. मी तर म्हणेल, शेतीत नवनवीन प्रयोग करत राहा आणि शाश्वत शेतीकडे वाटचाल करा. तर मित्रांनो, आमचा हा भात शेतीबद्दलचा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्यासोबत जोडले जोडलेले राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन माहितीसोबत. धन्यवाद.